नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण भारताला पारंपरिक शेती पद्धतीकडून तंत्रज्ञान आणि आधुनिकतेकडे वळवणाऱ्या अभियानाबद्दल बोलणार आहोत, जो आपल्या देशातील अन्नदात्या शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. विकसित कृषी संकल्प अभियान. हे अभियान 29 मे 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत भारतीय कृषी संशोधन परिषद, नवी दिल्लीद्वारे राबवले जाईल. याचा मुख्य उद्देश आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि नवीन बियाण्यांच्या जातीबद्दल जागरूकता वाढवणे हा आहे, जेणेकरून आपण सर्वजण मिळून आपली उत्पादकता आणि विविध पिकांचे उत्पादन वाढवू शकू. त्याचबरोबर कृषी क्षेत्रातील संशोधन थेट आपल्या शेतकरी बंधू भगिनींपर्यंत पोचण्यासाठी हे अभियान राबवले जात आहे. या अभियानासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या अधीनस्थ राष्ट्रीय स्तरावरील संशोधन केंद्र, कृषी विद्यापीठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्रातील विषय तज्ज्ञ, कृषी विभागातील तसेच आत्मा प्रकल्प कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा चमू प्रत्येक जिल्ह्यातील गावांची निवड करून कृषी जागरूकता रथाद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. आपले केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री श्रीयुत शिवराज सिंह चौहान यांनी सर्व राज्य कृषी मंत्र्यांना या अभियानाचे नेतृत्व करण्याची विनंती केली आहे. त्यांनी नागपूरमध्ये आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात एक राष्ट्र, एक कृषी, एक संघ या संकल्पनेची घोषणा देखील केली. ते म्हणाले, विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत देशभरातील 700 पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये कृषी विज्ञान केंद्र आणि संशोधन संस्थांचे शास्त्रज्ञ थेट शेतकऱ्यांच्या भेटीला जाऊन त्यांच्याशी संवाद साधून त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. हे सहकार्य सुनिश्चित करेल की शेतकऱ्यांना अचूक माहिती आणि मार्गदर्शन मिळेल. यावेळी विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत विविध कृषी उत्पादनांवर आधारित प्रदर्शनीचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्पादनांचे निरीक्षण केले आणि माहिती घेतली. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार आशिष देशमुख, चरणसिंग ठाकूर, ICARचे महासंचालक डॉक्टर ML Jat, ICARचे उपमहासंचालक राजबीर सिंह, कृषी विभागाचे प्रधान सचिवपदी विकासचंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शेतकरी बंधू भगिनींनो, या अभियानाचा भर विशेषतः व्यावहारिक उपयोग आणि संशोधन तंत्रज्ञानावर असेल. याद्वारे आपण हवामान अनुकूल शेती, विविध प्रकारच्या खतांची उपलब्धता, मान्सूनचा अंदाज आणि सध्याच्या जातींचे फायदे यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. बियाणांची गुणवत्ता आणि संबंधित कायद्यांवरही विशेष लक्ष दिले जाईल. 1966च्या बियाणे कायद्यात सुधारणा केल्या जात आहेत, जेणेकरून बनावट बियाण्यांवर आळा बसेल आणि दर्जेदार बियाण्यांच्या पुरवठा साखळीत पारदर्शकता वाढेल. भारतातील पिकांची उत्पादकता जागतिक सरासरीपेक्षा जास्त करणं हे आपलं उद्दिष्ट आहे.
कृषी क्षेत्रात उत्तम पद्धतींचा अवलंब करण्यावर आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर आपला भर आहे. मृदा आरोग्य कार्डचा उपयोग खतांच्या योग्य मात्रा देण्यासाठी केला जाईल, ज्यामुळं आपलं उत्पन्न वाढण्यास नक्कीच मदत होईल. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने कृषी क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती केली आहे. उत्पादन वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि किमान आधारभूत किमतीद्वारे म्हणजेच MSP द्वारे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळवून देणे यावर आपलं लक्ष केंद्रित आहे. भविष्यातील उद्दिष्टांमध्ये पीक उत्पादनात जागतिक मानके गाठणे हे देखील समाविष्ट आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, मला विश्वास आहे की विकसित कृषी संकल्प अभियान आपल्या सर्वांसाठी फायदेशीर ठरेल. आपण सर्वांनी मिळून हे अभियान 29 मे ते 12 जून या कालावधीत यशस्वी करायचे आहे आणि एका समृद्ध आधुनिक भारताची निर्मिती करायची आहे. धन्यवाद.